नमस्कार मित्रांनो, आज मी आळंदीला चाललो आहे. आत्ता मी नाशिक फाट्याला आहे.
हे हनुमान दरवाजा आळंदीला पोचल्यावर दिसतं. हे मुख्य प्रवेशद्वार. टीका लावल्यानंतरचं मी पिंपळ, सुवर्ण पिंपळ नदीत नारळ सोडण्यासाठी घेतलेला. गाडी पंक्चर झाली. तर असा माझा प्रवास सुरुवात झाला. जातानाच लेफ्ट साईडला थोरल्या पादुका मंदिर आहे, त्याचा थोडासा मी थांबून व्हिडिओ घेतला. गाडी पंक्चर झालीमुळे मला आळंदीला जायला उशीर झाला. साधारण दहा वाजले होते. तुम्हाला दिसेल लख्ख प्रकाश दिसतोय. थोरल्या पादुका मंदिराच्या आतमध्ये तुम्हाला थोडंफार विरंगुळा भेटेल. आतमध्ये गाडी लावून तुम्ही प्रवेश करून तिथं थोडंफार शांत बसू शकता. हा जातानाचा लेफ्ट साईडचा व्हिडिओ आहे. आणि शेवटी मी आळंदीला पोचलो. तर इथून माझा मेन आळंदीचा व्हिडिओ चालू होत आहे. सकाळी सकाळी तुम्ही बघाल की दुकानं उघडलेली आहेत. बुक्का, प्रसाद, कोण झाडू मारतंय, लोकांचे कट्ट्यावरच्या गोष्टी चालू आहेत. छोटी मोठी दुकानं रस्त्यावर लावलेली दिसतील. पेढ्यांचे तिथं मस्त अगरबत्तीचा वास येतोय. ही फुलांची हार, ऊन खात बसलेला आहे थंडीमध्ये. थोडंसं पुढं गेलं की तुम्हाला चप्पल स्टँड भेटेल. इथं तो तुम्ही मोफत तुमच्या शूज चप्पल ठेवू शकाल. कोणी तुम्हाला पैसे मागणार नाही. चप्पल स्टँडच्या एक्झॅक्ट ऑपोजिट पर छोटी मोठी अशी दुकानं आहेत. हनुमान दरवाजा, इथूनही तुम्ही जाऊ शकता. शनिवार असल्यामुळं मी हनुमानाचं दर्शन घेतलं. मस्त फुलांचं दुकान आहे. कुठल्याही देहू आळंदीत गेला की तुम्हाला बरेच जण असं माऊली भेटतील, तुम्हाला टिक्का लावतील. तुम्हाला जसं जमल तसं तुम्ही त्यांना पैसे देऊ शकता.
तर आज मी आळंदीत आलो आहे. टिक्का, माऊलीचा टिक्का.
मग मी मुख्य दरवाजापाशी आलो. मी तुळस घेतली होती समाधीवर वाहण्यासाठी. मला जे सुचलं ते मी केलं. मला आतमध्ये खूप गर्दी असेल असं वाटत होतं, पण अर्धा तास लागला. शनिवारी जास्त गर्दी नव्हती. सतरा नोव्हेंबरला यात्रा असल्यामुळं खूप गर्दी होती, लाखोनी पब्लिक होती तिथं. पण शनिवारी मला जास्त गर्दी भेटली नाही. हे पहा, हे विठ्ठल रुक्मिणी सजावटीसाठी लावलेलं. हे गाभाऱ्यात जाताना तुम्हाला मेन मंदिराच्या लेफ्ट साईडच्या बिल्डिंगमध्ये जावं लागतं.
आपण दर्शनाच्या लाईनीला लागतोय. असं दर्शनाला लागलेलं आहे. पंधरा वीस मिनटं लागतील असं सिक्युरिटी गार्डने सांगितलं आहे.
तर असं मी तिथं लाईनीला लागलो. हे पहा, इथं आपल्याला समाधीच्या आतमध्ये रेकॉर्डिंग करता येत नाही आहे, पण मी टेलिफ टी व्हीमधून रेकॉर्डिंग केलेलं आहे. हे बाहेरून तुम्हाला मंदिराचा कळस दिसतो. हे कोणी ना कोणीतरी दान धर्म करून हे खूप छान मूर्ती पेंटिंग लावलेलं आहे मंदिरात. सो मंदिराच्या बाजूला लेफ्ट साईडला असं तुम्हाला खूप मोठ्या रांगा लावण्यासाठी तुम्हाला झिगझॅग रोज दिसतील. इथं लाखो पब्लिक लाईनीने येऊन शेवटी सेंटरच्या गाभाऱ्यात जाण्यासाठी असं वर चढत जावं लागतं आणि मग खाली उतरून तुम्हाला दर्शन घेता येतं. हे ते झाड किती छान दिसतंय. मी प्रत्येक छोटा छोटा क्षण आळंदीचा मंदिराच्या आजूबाजूचा टिपण्याचा प्रयत्न केला आहे, पण शेवटी गाभाऱ्यात कॅमेरा अलाउड नाही आहे, म्हणून काही ठिकाणी मी टी व्हीमधला समाधीचं रेकॉर्डिंग केलेलं आहे. हे मंदिराच्या वर घुमटावर बरेच लोकांनी छोटे छोटे एक एक दोन दोन रुपयाचे कॉईन फेकलेले आहेत.
तर मी शेवटी मंदिराच्या बाहेर आलो. आतमध्ये गाभाऱ्यात व्हिडिओ रेकॉर्डिंग जसं मगाशी सांगितलं तसं करून दिलं नाही. आणि ही यात्रा असल्यामुळं बघा किती बांबू ठिकठिकाणी लावून रांगा तयार केलेल्या आहेत. बाजूच्या भिंतीमध्ये पण, बिल्डिंगमध्ये पण आणि बाहेर आल्यानंतरही असं रांगेनं तुम्हाला बाहेर गर्दी कंट्रोल करण्यासाठी बरेचसे सोमवारचे हे बघा, हे मुख्य समाधीचं टी व्हीमधलं मी बाहेरून रेकॉर्डिंग केलं आहे. इथं तुम्हाला एखादा सेकंदच पाय पडायला भेटतं. हे सुवर्ण पिंपळ झाड, इथंही शंख पिंड आहे आणि समोर नंदी बसला आहे. हे बरंचसं जुनं मंदिर जीर्णोद्धार केलेलं आहे. प्रत्येक मंदिराच्या बाहेर असा कासव तुम्हाला दिसेलच. आळंदीत हा कासव खूप मोठा आहे. हे तिथं एक आळंदीच्या आजूबाजूला काय काय गोष्टी तुम्ही बघू शकाल त्याचा एक मोठा मॅपवर वेगवेगळे ठिकाणं दिलेले आहेत. पुण्याच्या बाहेर गावाहून बरेचसे लोक येतात. मग आळंदी बघून काय आजूबाजूला पाहून जायचं, देहू आळंदी असं ते सगळं करत लोक बाहेर जातात. शेवटी मी परत बाहेर आलो आणि नदीवर नारळ वाहण्यासाठी मी नदीच्या दिशेने जाऊ लागलो. पितळाची मूर्त्या, मी एका ताईकडून नारळ, थोडी फुलं, युवांश असतं तर खेळला असता. नदीमध्ये वाहण्यासाठी अशा आजीबाई छोटे छोटे फुलं हार करून ठेवत आहे. रामकृष्ण हरी. तर शेवटी मी परत माझी पूजा झाली, सगळं दर्शन झालं, अकरा वाजले होते.
मंदिर झालं आता. पेट पूजा Ramesh tea house.
आणि आपली Ramesh tea House, हे लहानपणापासून मी याच हॉटेलमध्ये येतो. खूप जुनं हॉटेल आहे. इथं तुम्हाला छोटे मोठे बरेचसे मेनू दिसतील. मी शनिवार असल्यामुळे खिचडी, पुरी भाजी, माझा काय उपवास नव्हता पण मी ताव मारला ज्या काही गोष्टी चांगल्या भेटतात ते. मस्त पोट भरून जेवलो आणि शेवटी चहा घेऊन नाश्ता समाप्त केला.
चहा पिऊन नाश्ता संपवत आहे.
तर हे हॉटेलही आहे आणि स्वीटचं दुकानही आहे. तुम्हाला अजूनही दिवाळीचं फराळ तुम्हाला तिथं चकल्या बिकल्या दिसतील. आणि परतीचा प्रवास आल्यावर ठिकठिकाणी तुम्हाला वारीचे शिल्प दिसतील. लोकांना दूरदूरपर्यंत आपण वारीतच आहोत याचे चिन्ह दिसतील. हे परत थोरल्या पादुका मंदिर घरी जातानाचा दुसऱ्या बाजूचा व्ह्यू. इथं मस्त भगवा झेंडा मोठा आहे. मी हे रेकॉर्डिंग पहिल्या गिअरवर गाडी चालवून एका हातात मोबाईल घेऊन स्लोली गाडी चालवत रेकॉर्डिंग केलेलं आहे. आणि परत गाडी थांबवताना मी तो मोबाईल एक पिशवी साईडला ठेवून, नाहीतर तर इथंच मी थांबतो. अशी ही आळंदीची यात्रा माझी कंप्लीट झाली. धन्यवाद.